नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे तुळशी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहेत. तुलस्या नापरं किंचित दैवतं जगतीतले यथा पवित्रितो लोको विष्णुसंगेन वैष्णवः. ते श्लोककर्ता म्हणतो की तुलस्यांनापरं किंचित दैवतम जगतीतले, ह्या जगाच्या पृथ्वीवर, या पृथ्वीवर तुळशीसारखं इतकं पवित्र झाड कुठलंही नाही, इतकं पवित्र रोप कुठलंही नाही. त्या तुळशीने काय केलेलं आहे, विष्णू संगेन म्हणजे विष्णूबरोबरच वैष्णवांनासुद्धा पवित्र केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, खरा जो वैष्णव असतो त्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते. तुळशीच्या झाडापासून तयार केलेली माळ ते वैष्णव भागवत धर्माचं पालन करणारे जे वारकरी आहेत ते गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात, त्यामुळे ते पवित्र होतात. यथा पवित्र तो लोके, म्हणजे ह्या जगामध्ये वारकरी पवित्र का असतात, जे तुळशी माळा धारण करतात ते पवित्र असतात विष्णूच्या संगतीनं. तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके. तुलस्याः पल्लवं तुळशीची पानं, विष्णोः शिरस्यारोपितं कलौ, या कलियुगात विष्णूच्या मस्तकी तुळशीचं रोप आहे. पहा, विष्णूच्या मस्तकावर विष्णूच्या पायाशी तुळशी हार गळा कासे पीतांबर असं म्हटलेलं आहे. विष्णूचं रूप वर्णन करताना, विठ्ठलाचं रूप वर्णन करताना पांडुरंगाला तुळशीचा हार प्रिय आहे इतर कुठल्याही फुलापेक्षा. तर अशा प्रकारे विष्णूने आपल्या मस्तकी या तुळशीला धारण केलेलं आहे. आणि आरोपयती सर्वाणी श्रेयांसी वरमस्तके, म्हणजे प्रत्येकाने आपल्या मस्तकावर जर तुळशीचं पान ठेवलं, धारण केलं तर सर्वांना ते लाभदायक आहे असं इथे म्हणायचं आहे. म्हणजे तुळस ही अतिशय औषधी वनस्पती आहे. तुळस ही सातत्याने ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू सोडते रात्रीसुद्धा आणि दिवसासुद्धा. त्याच्यामुळे घरात अंगणात अशा ठिकाणी तुळशी वृंदावन असे की त्यावरनं येणारा शुद्ध वारा संपूर्ण घर शुद्ध करीत असे. आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हासुद्धा त्याच्यात तुळशीपत्र ठेवायची नैवेद्यावर पद्धत आहे. आपण एखाद्याला दक्षिणा देतो तेव्हासुद्धा त्याला तुळशीपत्र द्यायची पद्धत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत, सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे ह्याच कारणामुळे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.